हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये. कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवे. तर मी आज तुमच्यासोबत माझं दिवसभराचं म्हणजे रुटीन शेअर करणार आहे शॉर्टमध्ये. माझा हा लाँग व्हिडिओ पहिलाच आहे, त्यामुळे मला एवढा काही एक्सपिरियन्स नाही. काही चुकलं तर समजून घ्या आणि जर माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर ना रेवचे पप्पा घरी आल्यानंतर ना रेवला खूपच जास्त आनंद होतो, कारण त्यांची नाईट ड्युटी असते आणि सकाळी सकाळी ते घरी आल्यानंतर रेव काय खूपच जास्त खुश असते आणि रेवला त्यांना भेटण्याची खूपच जास्त उत्सुकता लागलेली असते. आणि ते आल्यानंतर ना रेवसारखी ऊ ऊ असं करत असते. तिला सध्या बोलता नाही येत. सध्या ती 8 महिन्याची आहे, पण अजून काही बोलत नाही. आणि त्यानंतर मग असं काहीसं करते ती. तिला असं वाटते की मला यांनी आल्याबरोबर घ्यावं, त्यासाठी ती अशी करते. आणि मग काय, आल्याबरोबर ते ना तिला घेतात, मग चालू जाते ना बापलेकीची भन्नाट मस्ती. आणि ती ना त्यांच्या खिशातला पेन आणि मोबाईलला सोडण्याचा प्रयत्न करते त्यांच्याजवळ गेली की. आणि त्यांचं असंच काहीसं चालू असतं. आणि त्यानंतर ना दीदी अशी अशी काहीशी खेळत होती. त्यानंतर ते ड्युटीला निघून गेले. आणि मग काय, दीदीची अंघोळ वगैरे झाल्यानंतर दीदीला टिक्का लावला. दीदी काय टिक्का ठेवतच नाही, लगेच टिक्का मोडून टाकते. म्हणजे तिला टिक्का आवडत नाही की काय माहिती नाही, पण ती टिक्का मोडूनच टाकते, ठेवतच नाही डोक्याला. आणि आता पण तिनं असं काहीसं केलेलं आहे, तुम्ही बघतच असाल. आणि त्यानंतर ना दीदी अशी काहीशी खेळत होती आंघोळ वगैरे झाल्यानंतर. मला पण आंघोळ करायची होती, मग मी पण आंघोळ वगैरे करून रेडी झाले. आणि त्यानंतर मी नाश्ता केला. आणि त्यानंतर मग काय, दीदी अशी छानशी खेळत होती. तर मला स्वयंपाक करायची होती आणि सकाळचा देवपूजा पण करायची होती. तर त्यासाठी मी सर्वात आधी देवपूजा करून घेतली. दीदी खेळत आहे तोवर म्हटलं देवपूजा करून घ्यावी. आणि त्यानंतर मग स्वयंपाक करून घेतला. तर मी स्वयंपाकात बनवलं होतं आलूची सुकी भाजी, वरण भात आणि शेकलेल्या पोळ्या. तर हा जो भात आहे ना, हा दीदीला भेटलेला आहे अंगणवाडीमध्ये, त्यामुळे त्याचा कलर तसा दिसत आहे. आणि त्यानंतर ना मला भांडे वगैरे घासायचे होते, पण दीदी काय खूपच जास्त रडत होती, राहतच नव्हती. मग मी तिला असं काहीसं थोडंसं घेण्याचा प्रयत्न केला, पण ती काय नुसतं मोबाईलवर झपाझपा टाकत होती. तिला मी घेतला तर आणि तिला असं मोबाईल दिला ना, तर तिला म्हणजे खूपच जास्त आनंद होतो. बघा कशी झप्पा टाकते मोबाईलवर, असंच चालू असतं तिचं. आणि त्यानंतर मग दीदीला थोडंसं खेळवलं आणि भांडे वगैरे घासून घेतले. त्यानंतर मला खूपच जास्त भूक लागली होती, कारण 12:30 वाजत आले होते. मग काय, मी असं छान असं जेवण केलं. त्यानंतर दुपारच्या वेळेला आजी आली आणि मग काय, रेवू मस्त आजीसोबत खेळली. म्हणजे आजी पण ड्युटीला जातात ना सकाळ संध्याकाळ, त्यांची पण म्हणजे सकाळ संध्याकाळ भेटच होत नाही, दुपारी भेट होते. त्यामुळे मग आल्याबरोबर रेवू आजीजवळ गेली आणि मग दोघी आजी नात्या खेळल्या थोडा वेळ. आणि रेवू काय नुसतं आजीचे केस सोडते. आणि त्यानंतर ना आमच्याकडे खूपच जास्त 3-4 दिवसापासून पावसाचं वातावरण होतं.
म्हणजे एवढा जास्त पाऊस चालू होता की पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. आणि त्यानंतर ना दुपारच्या वेळेला मग दीदीच्या हाती मी पोळी दिली, तर दीदीनं अशी काहीशी म्हणजे पहिल्यांदाच अशी काहीशी पोळी खात होती. ती कधीच खात नाही, पण म्हणजे हातात दिलं तरी तिला तोंडात घालायचं समजत, म्हणजे आपण तिच्या हातात जरी दिलं ना तरी तिला खायचं समजत नाही. आजच ती पहिल्यांदाच खात आहे. आणि त्यानंतर मी रात्रीच्या जेवणात असा काहीसा बेत बनवला होता.